बघा, स्वागतासाठी इयत्ता सहावीच्या पंचेचाळीस मुली, सातवीच्या तीस मुली, आठवीच्या साठ मुली क्रीडा क्रीडांगणावर उभ्या आहेत. प्रत्येक इयत्तेसाठी वेगळी रांग आहे. प्रत्येक रांगेतील मुलींची संख्या समान ठेवायची तर प्रत्येक रांगेतील मुली किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? सहावीच्या मुली पंचेचाळीस, सातवीच्या तीस मुली आणि आठवीच्या मुली आहेत साठ. या पंचेचाळीस, तीस, साठ या संख्यांचा फक्त मसावी काढा. लक्ष द्या, तीनही संख्या पाचच्या पाड्यात, पाच नम पंचेचाळीस, पाच सक तीस आणि पाच बारा साठ. आता तीनही संख्या तीनच्या पाड्यात, तीन तीन नऊ, तीन दोन्ही सहा, तीन चूक बारा. म्हणजे मसावी काय तर पाच तीन. आता तीनही संख्याला भाग जाईल अशी संख्या नाही, अर्थात या तीनही संख्या कोणत्याही एका संख्येने विभाज्य नाहीत. म्हणजे हे जे काही सामायिक अवयव आहेत हे पडतात फक्त पाच तीन मसावीसाठी. याचा अर्थ मसावी म्हणजे काय? पाच गुणिला तीन पंधरा. हे या प्रश्नाचं उत्तर. आता प्रश्नाचं निराकरण कर निराकरण करायचं तर कसं, याचा अर्थ पडताळा. प्रत्येक वर्गाची सेपरेट रांग आहे, प्रत्येक इयत्तेसाठी वेगळी रांग आहे. मग प्रत्येक रांगेतील मुली किती हा जो मुख्य प्रश्न इथं विचारला त्याचं उत्तर प्राप्त झालं पंधरा मुली. त्याचं उत्तर काय प्राप्त झालं? पंधरा. प्रत्येक रांगेतील मुली किती? पंधरा मुली. आता इयत्ता सहावी मध्ये पंचेचाळीस मुली आहेत. मग सहावीच्या पंधरा प्रमाणे किती रांगा होणार? या रांगेत पंधरा, या रांगेत पंधरा, या रांगेत पंधरा. या सहावीच्या तीन रांगा होणार लेकरांनो. प्रत्येक वर्गासाठी एक वेगळी रांग आहे. प्रत्येक रांगेतील मुली किती असा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर पंधरा मुली. आता सातवीची मुलींची संख्या आहे तीस. सातवीच्या होतील दोन रांगा सर, ही पहिली रांग, ही दुसरी रांग. लक्षात आलं तुमच्या? सहावीच्या दोन तीन रांगा, पंधरा त्रि पंचेचाळीस. एकूण संख्या सहावीची पंचेचाळीस मुली है ना. इथं सातवीच्या तीस मुली, सातवीच्या पंधरा प्रमाणे दोन रांगा. किती रांगा? दोन रांगा. आता आठवी, आठवीच्या एकूण मुली आहेत साठ. आता आठवीच्या किती रांगा होणार हो? ही एक रांग, ही दुसरी रांग, ही तिसरी आणि ही चौथी. किती रांगा आठवीच्या होणार? आठवीच्या होणार चार रांगा. एकंदरीत या प्रश्नामध्ये आपल्याला मसावी विचारला. ज्या संख्या दर्शवल्या पंचेचाळीस, तीस, साठ या संख्यांचा मसावी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. प्रत्येक रांगेतील मुले किती सर? पंधरा. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लसावी मसावी तसेच लसावी सिद्धांत, हार फुले, बेल घंटी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.